केंद्र व राज्य सरकारच्या वीज उद्योगाच्या खाजगीकरणाविरुद्ध समांतर वीज परवाना, प्रीपेड स्मार्ट मीटर, तीनशे एकोणतीस सबस्टेशनचे खाजगीकरण, कंत्राटीकरण माध्यमाने महावितरण व महापारेषण कंपन्यांचे अस्तित्व धोक्यात आणण्याचा षडयंत्राविरोधात तसेच अन्य मागण्यांसाठी maharashtra राज्य विद्युत कर्मचारी अभियंते अधिकारी कृती समितीच्या वतीनं राज्यव्यापी संप पुकारण्यात आला.
में आके बात करो, बात करो, बात करो. अरे बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. अरे बात तो तुमको करनी होगी, करनी होगी, करनी होगी. कौन लड़ेगा? हम लड़ेंगे. अरे आवाज दो. हमारी यूनियन हमारी ताकत, हमारी यूनियन हमारी ताकत. खाजगीकरण रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे खाजगीकरण रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अरे मॅनेजमेंट होश में आओ, होश में आओ, होश में आओ. अरे मॅनेजमेंट होश में आओ, होश में आओ, होश.
महावितरण मंडळ कार्यालयासमोर केलेला आहे. त्यातल्या आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की ज्या प्रशासनामार्फत ज्या कंपनीचे जे खाजगीकरण होऊ घातलेलं आहे, यामध्ये ज्या नवीन कंपन्या समांतर वीज आरक्षण ज्यांना देण्याचं शासनाचा विचारही नाही, याला आमचा विरोध आहे. शिवाय कंपनीच्या तीनशे एकोणवीस एकोणतीस उपकेंद्र जे की खाजगीकरणाच्या नावाखाली खाजगीकरणामध्ये मोडण्यात आलेले आहेत, ते त्वरित बंद करावे, अशा प्रमुख मागण्यासह सर्व वीज कामगार संघटना आज ह्या एकवटल्या आहेत. आणि आपण बघाल तर इथं सगळे कर्मचारी अधिकारी इतका पाऊस असतानाही एक उत्साहाने या, अ, सा-, घातलेल्या, अ, सा-, खाजगीकरणाच्या घाटाला विरोध करत आहे.
कामगाराचा जो हक्क आहे संप करण्याचा, जो अधिकार आहे तो अधिकार हे या कायद्यातून काढून घेण्याचा प्रयत्न करत आहेत. त्या कायद्याला विरोध म्हणून हा आजचा संप आहे. तसेच पूर्ण भारत देशामध्ये ज्या काही वीज कंपन्या आहेत या वीज कंपन्याचं खाजगीकरण करण्याचं घाट या शासनाने, maharashtra शासनाने लावला आहे. या शासनाच्या खाजगीकरण धोरणाविरोधात आजचा हा संयुक्त कृती समितीचा संप आहे. या संपासाठी पूर्ण maharashtraतून, पूर्ण देशातून सर्व कामगार एकवटलेले आहेत आणि हा संप चांगल्या प्रकारे यशस्वी होताना या ठिकाणी दिसत आहेत.